श्री स्वामी समर्थ. आपण सगळे रोज विचार करतो, कधी चांगले विचार करतो, कधी वाईट विचार करतो. कधी राग, मत्सर, ईर्ष्या येते तर कधी प्रेम, दया, आनंद वाटतो. पण खरं आयुष्य घडतं ते आपण कोणत्या विचारांना जास्त महत्त्व देतो त्याच्यावर. आज मी तुम्हाला अशीच एक प्रेरणादायी कथा सांगणार आहे, दोन लांडग्यांची. एका गावात एक आजोबा आणि त्यांचे लहान नातू बसले होते. नातू थोडा अस्वस्थ दिसत होता. तो आजोबांना म्हणाला, आजोबा, माझ्या मनात सतत भांडण चालतंय. एकीकडे मला राग, मत्सर, हेवा, द्वेष वाटतोय आणि दुसरीकडे प्रेम, दया, आशा आणि आनंद. मला कळतच नाही मी खरं कोण आहे ते. आजोबा शांतपणे हसले आणि म्हणाले, बाळा, प्रत्येक माणसाच्या मनात दोन लांडगे असतात. एक काळा लांडगा, जो राग, द्वेष, मत्सर आणि नकारात्मकता भरलेला असतो, आणि दुसरा पांढरा लांडगा, जो प्रेम, दया, प्रामाणिकपणा आणि सकारात्मकतेने भरलेला असतो. हे दोन लांडगे नेहमीच एकमेकांशी लढत असतात. नातू आश्चर्याने विचारतो, मग आजोबा, या दोघांपैकी जिंकतो कोण? आजोबा हळूच म्हणाले, ज्याला तू खाऊ घालतोस ना, तोच जिंकतो. या कथेतून फार मोठी शिकवण मिळते. आपल्या मनात सतत विचारांची लढाई सुरू असते, नकारात्मक आणि सकारात्मक. आपण कोणत्या विचारांना जास्त वेळ देतो त्यांनाच आपण खाऊ घालतो. रोज जर आपण राग, द्वेष, तक्रारी यांना महत्त्व दिलं तर तो काळा लांडगा वाढतो. पण जर आपण कृतज्ञता, प्रेम, दया आणि सकारात्मक विचारांना वाढवलं तर मात्र पांढरा लांडगा जिंकतो. म्हणूनच पुढच्या वेळी जेव्हा तुमच्या मनात नकारात्मक विचार येतील तेव्हा स्वतःला विचारा, मी कोणाला खाऊ घालतोय? कारण तुमचं आयुष्य त्या लांडग्याचं प्रतिबिंब असतं ज्याला तुम्ही वाढवत आहात. त्यामुळे योग्य विचारांना खाऊ घाला आणि आपलं आयुष्य उजळवून टाका. श्री स्वामी समर्थ. अशाच वेगवेगळ्या प्रेरणादायी कथा ऐकण्यासाठी आजच आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि आजची ही दोन लांडग्यांची कथा तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा.